Shri Swami Samarth. Medical career guidance मध्ये आपलं स्वागत. पाल्याचं जर मेरिटमध्ये ऍडमिशन झालं नाही, साहजिकच पालकांना त्याचा टा- ताण येणं साहजिक आहे. पालकांचं आर्थिक गणित हे अशा वेळेस बिघडतं आणि बऱ्याच वेळा पालकांना किंवा पाल्याला यामध्ये काही ना काही तडजोड करावी लागते. अशा केसमध्ये काय करता येईल? तर अशा केसमध्ये एज्युकेशन लोन घेता येईल आणि विद्यार्थ्याचं जे स्वप्न आहे ते पूर्ण करता येईल. तर एज्युकेशन लोन म्हणजे काय? तर एज्युकेशन लोन म्हणजे आपल्याला बँकेतून शिक्षणासाठी लोन घेता येतं. मग हे लोन कोण कोण घेऊ शकतं? ज्या मुलांना भारतामध्ये एज्युकेशन घ्यायचं अशी मुलं घेऊ शकतात किंवा ज्या मुलांना अं, भारताच्या बाहेर म्हणजे परदेशामध्ये एज्युकेशन घ्यायचंय अशी मुलं हे लोन घेऊ शकतात. हे लोन घेण्यासाठी आपल्याला कुठे जायचं? तर हे लोन घेण्यासाठी आपल्याला भारतभरातल्या ज्या काही नॅशनलाइज बँक आहेत, for example Bank of India, Bank of Maharashtra, अशा ज्या नॅशनलाइज बँक आहेत तिथं जाऊन तुम्ही याच्याबद्दलची डिटेल माहिती घेऊ शकता की एज्युकेशन लोन म्हणजे काय आहे किंवा त्याच्याबद्दल काय काय डॉक्युमेंट्स लागतात. हे या बँकेमध्ये जाण्यापूर्वी तुम्हाला जिथं तुमचा नंबर लागला आहे, जिथं तुमचं ऍडमिशन झाले आहे, ते डॉक्युमेंट त्या बँकेत घेऊन जायचे. त्याचबरोबर तुम्हाला कशा टर्म्सनी तिथं फीज भरायची आहे, ह्या दोन गोष्टी तुम्हाला बँकेमध्ये घेऊन जायच्यात आणि तिथं तुम्हाला इतर काय काय डॉक्युमेंट्स लागणार आहेत याची डिटेल माहिती घेऊन ही प्रोसेस पूर्ण करायची आहे. तर ह्या लोनचा फायदा काय होतो? तर ह्या लोनचा फायदा असा होतो की आपल्याला जशा टर्म्समध्ये फी भरायची ती बँकेकडून आपल्याला अमाऊंट मिळते आणि आपण ती फी पे करू शकतो. तर या पिरियडमध्ये म्हणजे एज्युकेशन पिरियडमध्ये कुठल्याही प्रकारचा आपल्याला ई एम आय भरायचा गरज नसते. अं, हे जे आपले आपण अमाऊंट घेतले एज्युकेशन लोन, ह्याच्यावरचं सिम्पल इंटरेस्ट मात्र चालूच राहतो, पण हा हे जे अमाऊंट आहे ही बँकेला आपण एज्युकेशन संपल्यानंतर एक वर्षांनी परत करायची असते. तर ती कशा टप्प्याने करायची, कशा पद्धतीने करायची हे तुम्हाला बँकेत गेल्यावर कळेलच, या माहिती तुम्हाला बँकेत गेल्यावर कळेल. त्यामुळे काय होतं की पालकावर पालकांवर कुठल्याही प्रकारचा हा जो आर्थिक बोज आहे हा येत नाही आणि मुलांचं जे स्वप्न आहे ते देखील पूर्ण होऊ शकतं. त्यामुळे नक्कीच आपण जर मुलांचं स्वप्न पूर्ण करायचं ना, आर्थिक आपल्याला गणितही बसवायचं आहे, तर यासाठी एज्युकेशनल लोनचा एकदम छान असा मार्ग आहे, तर तो तुम्ही करू शकता. याच्यावर तुम्हाला काही प्रश्न असेल तर मला कमेंटमध्ये नक्की विचारा. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर देखील नक्की करा. श्री स्वामी समर्थ.